marathi पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन पत्रकार आरोग्य दिन म्हणून साजरा केला जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर marathi पत्रकार परिषदेनं नगर शहरातील डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील मेडिकल कॉलेजच्या सहकार्याने उद्या मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी शहरातील अर्बन हेल्थ सेंटर सावेडी येथे सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचा सर्व पत्रकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. तर या शिबिराकरिता प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, आमदार संग्राम जगताप, डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील मेडिकल कॉलेजचे संचालक डॉक्टर अभिजित दिवटे उपस्थित राहणार आहे. तर या शिबिरात blood pressure, sugar level, haemoglobin यांसह विविध आरोग्य तपासण्या मोफत करण्यात येणार आहे. शिबिराला येणाऱ्या प्रत्येक पत्रकाराला हिवाळ्यात उपयोगी पडेल असे एक खास आरोग्य किट भेट दिले जाणार आहे. Bureau report, news today 24.